मराठीचं राजकारण, कंत्राटदारांची मिठी, महापालिकेतील भ्रष्टाचारावरून खडाजंगी, विधानसभेत ठाकरे शिंदे भिडले.
कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय?
विधिमंडळ अधिवेशनाचा शेवटचा आठवडा गाजला तो ठाकरे आणि शिंदेंच्या खडाजंगीनं. विधानसभेत नियम दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर उत्तर देताना एकनाथ शिंदेंनी मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंना डिवचलं. एवढंच नाही तर शिंदेंनी मिठी नदीच्या कंत्राटाचा मुद्दा उपस्थित करत अप्रत्यक्षरित्या आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल केलाय.
जे बोलतात दोन हजार एकोणीस ते बावीस काय पाठपुरावा झाला नाही, कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय? आम्ही तर हेच सांगतोय आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे ह्या विषयाला सोडवायला तयार आहोत, राजकारण न आणता. माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये. ब्रीफिंग असताना जर ते म्हणतायत, ह्या सदनाची दिशाभूल करू नये.
मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? त्याला दि-, त्याला दिने त्याला त्या दिन दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, दिनू मोर्या दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल.
तर आदित्य ठाकरेंनी थेट एकनाथ शिंदेना लक्ष्य केलंय.
चड्डी बनियन गँगचे व्हिडिओ आले, त्याच्यात एक ते काय ओम भट स्वाहा टाचणी किंग, हे केलंच मी, टाचणी किंग आहेत ते, करायची कारवाई करा माझ्यावर कारवाई. पण जे गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, एवढे एहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाहीये, एवढी निर्लज्ज व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही. कोस्टल रोड ज्या मिनिटाला आमचं सरकार पडलं किंवा पाडलं या निर्लज्जांनी, तेव्हा देखील तुम्ही एस्केलेशन केलं. जिथे जिथे भ्रष्टनाथ मिंदेनी हात घातलेला आहे, मग ते रस्ते असतील कुठेही असेल, सगळीकडे ह्यांनी पैसे काढण्याचं काम केलेलं आहे, बाकी काही केलं नाही.
तर दुसरीकडे भास्कर जाधवांनीही दोन हजार चौदा पासून नगरविकास मंत्री असल्याचा संदर्भ देत एकनाथ शिंदेंवर टीकेची झोड उठवली आहे.
उठसूट उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आरोप करायचे, त्यांनी काही केलं नाही. अरे लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला. दोन हजार चौदा पासून तुम्हीच मंत्रिमंडळामध्ये आहात. हे आज मला महाराष्ट्रामध्ये या विधानसभेमध्ये मला विचारायचं होतं, उठसूट तुम्ही त्यांना जबाबदार धरता. दोन हजार चौदा पासून तुम्ही मंत्रिमंडळात आहात, दोन हजार एकोणीस पासून आज तागायत तुम्ही नगर विकास खात्याचे मंत्री आहात. तुमची ही जबाबदारी आहे, तर कोणाची जबाबदारी आहे?
खरं तर शिवसेनेच्या फुटीनंतर ठाकरे विरुद्ध शिंदे संघर्ष टोकाला गेलाय. त्यातच आदित्य ठाकरेंनी मुंबई महापालिकेतील घोटाळ्यावरून शिंदेंची कोंडी केली आहे. आतापर्यंत ठाकरेंनी शिंदेंवर कोणते आरोप केलेत ते पाहूया.
मुंबईतील रस्ते काँक्रिटीकरणात घोटाळ्याचा आरोप, मेट्रोशी संबंधित भ्रष्टाचाराची मुळं शिंदेपर्यंत गेल्याचा आरोप, मुंबईतील नाले सफाईच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप, मुंबई सेंट्रल पार्क प्रकल्प शिंदेनी व्यावसायिकांच्या हितसंबंधासाठी केल्याचा आरोप आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतही आदित्य ठाकरे आणि eknath shinde आमने सामने आल्याचं दिसून आलं नाही. मात्र आता आदित्य ठाकरे अधिक आक्रमक झाल्यानं मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी शिंदे विरुद्ध ठाकरे संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.